सणासुदीला फुलांच्या किमती पण वाढलेल्या असतात आणि त्याचबरोबर अशा प्रकारची वेणी जर घ्यायची झाली तर तीसुद्धा खूप महाग असते. मग अशा वेळेला फक्त फुलं आणून किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्या फुलांचा अशा प्रकारेने आपण वेणी तयार करू शकतो. यामध्ये तुम्ही तुम्हाला हव्या त्या रंगाची आणि हव्या त्या प्रकारची फुलं वापरू शकता. अशा पद्धतीनेच सगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारचे गजरे हे अशा पद्धतीनेच केले जातात. आणि याच्यामध्ये तुम्ही चकमकीचे कागद वगैरे असतात किंवा काही छानशा डिझाईनचे असे गवत असते किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारची फुलं त्याचा कलर कॉम्बिनेशन करून तुम्ही अशा प्रकारे जर वेणी तयार केली तर ही वेणी फुलांची फारच छान दिसते आणि पटकन आणि स्वस्त आणि मस्त अशा पद्धतीने हे काम होऊन जातं. तर एकदा ट्राय करा आणि कशी बनते वेणी मला नक्कीच कमेंट करून सांगा. याच प्रकारचा मोठा व्हिडिओ आपल्या Flavours Treasure या चॅनलवरती आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित पाहू शकता. जर देवासाठी तुम्हाला अशा प्रकारची वेणी तयार करायची असेल, म्हणजे देवीला घालायची असेल, तर तुम्ही हे पायात न अडकवता कुठल्याही एखाद्या अशा खुंटा असेल किंवा खिळा असेल तर त्याला हे अडकवून अशा पद्धतीने तुम्ही वेणी बनवू शकता.